가만히 또 한번 보십시오. 제가 한번 해 볼게요. 저기 가운데에 됐습니다. 서두리 마세요, 선. 호기나. आमच्या फ्रेजरपुरा पोलीस स्टेशन मध्ये नेमणुकीत असलेल्या श्रीमती आशा यशवंतराव धुळे या आपल्या पतीसह पतीचं नाव राहुल तायडे यांच्यासह या गुरुकृपा कॉलनीमध्ये राहत होत्या या पोलीस स्टेशनच्याच हद्दीमध्ये ती कॉलनी जवळच आहे काल दुपारी संध्याकाळी सहाच्या सुमारास त्यांचा अकरा बारा वर्ष वयाचा मुलगा तो घरी आला त्यावेळी त्यांनी बघितलं की मुख्य दरवाजाच्या आतून तो गेला आणि त्यांनी आईला आवाज दिला बेडरूममध्ये तर बेडरूमचं दार अर्धवट किलकिल उघडं होतं आणि त्यांनी बघितलं तर त्या ठिकाणी दोन इसम होते आणि त्याची आई खाली पडलेली होती त्या दोन इसमांना पाहून तो वरती गेला लगेच आणि वरती जाऊन त्यांनी त्याला काहीतरी गडबड आहे असं कळलं म्हणून वरती जाऊन त्यांनी जे शेजारी किंवा त्यांचे जे भाडेकरू आहे त्याच्या फोनवरून घरात कोणतरी दोन लोकं घुसलेले आहेत असा फोन त्याच्या नातेवाईकांना म्हणजे मावशीला आणि मग मा नंतर वडिलांना केला आणि या याच्यातून मग येऊन त्या सगळ्या लोकांनी पाहिला असता ती जी आमची एल पी सी आहे ती मृत अवस्थेत किंवा बेशुद्ध अवस्थेमध्ये पडलेली होती त्यांनी लगेचच त्या लोकांनी तिला इरुविन हॉस्पिटलमध्ये नेलं परंतु ती तिथे मयत झालेली होती तपासादरम्यान असं निष्पन्न झालं की तिचा जो नवरा आहे राहुल तायडे यांनीच त्याच्या दुसऱ्या एका मुलीबरोबर असलेल्या प्रेमसंबंधातून बनाव करून त्या दोन लोकांना त्याचे मित्र किंवा जे दुसरे आरोपी आहेत दोन त्यांना त्यांच्या साह्यानी त्यावेळी घरी पाठवून त्या, त्या स्वतःच्या पत्नीचा खून केलेला आहे असं निष्पन्न झालेलं आहे सुरुवातीला त्यांनी चोरीचा बनाव त्यात केलेला होता परंतु तपासामध्ये असं निष्पन्न झालं की त्यांनी स्वतःच्या पत्नीचा दोन मित्रांच्या कर्वी खून केलेला आहे मुख्य आरोपी जो आहे राहुल तायडे याला आम्ही ताब्यात घेतलेला आहे तो आता चार तारखेपर्यंत पी सी आर आहे काल तो स्वतःसुद्धा एस आर पी एफमध्ये पोलीस कर्मचारी म्हणून नेमणुकीच आहे परंतु त्याची कंपनी जी आहे ती गडचिरोला नोकरीला गेली परंतु त्या ठिकाणी त्यांनी मुद्दामून हेतू पुरुषपर जाण्याचं टाळलं आणि कालही त्याची साडेचार वाजता ड्युटी होती इथे परंतु त्या ड्युटीवर तो हजर राहिला नाही तिथे गैरहजर होता गेले काही दिवस त्यांचा वाद चालू होता या वादातून त्यांनी हा खून घडून आणलेला आहे किंवा केलेला आहे इथं दोघांना काही ताब्यात घेतलं काय दोन त्याचे सहकारी आहेत त्याच्या मागे आमची पथकं रवाना झालेली आहे थोड्याच वेळात आम्ही त्यांना ताब्यात देण्याचा काही प्लॅन